सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात एका हिंदी सस्पेन्स चित्रपटाला शोभेल अशी थरारक आणि ट्विस्टपूर्ण अशी घटना घडली आहे. एका विवाहितेने आपल्या प्रियकरासोबत कायमचे पळून जाण्यासाठी स्वतःच्या आत्महत्येचा बनाव रचला आणि एका बेवारस महिलेच्या हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार पोलिसांनी उघडकीस आणला आहे. या प्रकरणी आरोपी विवाहिता kiran sawant आणि तिचा प्रियकर nishant sawant यांना अटक करण्यात आलेली आहे. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास पाटकळ गावातील नागेश सावंत यांच्या शेतातील कडब्याच्या गंजीत एका जळालेला मृतदेह आढळला. हा मृतदेह नागेश यांची पत्नी kiran sawant यांची असल्याचं सर्वांना वाटलं. किरणच्या पतीने आणि गावकऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पूर्णपणे जळाल्याने ओळख पटवणं कठीण झालेले होतं. किरणचे वडीलही घटनास्थळी पोहोचले, परंतु त्यांनाही मृतदेहाची ओळख पटली नाही. त्यांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय व्यक्त करत पोलिसांकडे तपासणीची मागणी केली किंवा अधिकच्या तपासाची मागणी केली. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा त्यांना मृतदेहाजवळ किरणचा जळालेला मोबाईल देखील सापडला होता. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी मोबाईलचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड म्हणजे सी डी आर तपासले आणि त्यानंतर त्यांना वीस वर्षीय nishant sawant नावाच्या तरुणावरती संशय आला. पोलिसांनी निशांतला ताब्यात घेऊन चौकशी केली. सुरुवातीला निशांतने किरणची हत्या केल्याचे कबूल केले, परंतु घटनास्थळी नेताना त्याने खरे सत्य सांगितले. किरण जिवंत आहे. पोलिसांनी निशांतला किरणशी व्हिडिओ कॉलवर संपर्क साधण्यास सांगितले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्या बाजूने किरणच बोलू लागली होती. पोलिसांना धक्का बसला. त्यांनी तातडीनं कराड येथे गेलेल्या किरणला आणि निशांतला ताब्यात घेतलं. यानंतर या प्रकरणाचा खऱ्या अर्थानं उलगडा झाला. kiran sawant वय वर्ष तेवीस आणि nishant sawant यांचे गेल्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध होते. किरणला दोन वर्षांची मुलगी असूनही ती आणि निशांत यांनी कायमचे पळून जाण्याचा निर्णय घेतला होता. यासाठी त्यांनी एक भयानक कट देखील रचला. त्यानुसार किरणने स्वतःच्या आत्महत्येचा बनाव रचायचा आणि त्यासाठी एका बेवारस महिलेचा मृतदेह वापरायचा असं देखील ठरलं. आठ दिवसांच्या शोधानंतर निशांतला पंढरपूरजवळील गोपाळपूर येथे एक वेडसर अवस्थेतील किंवा मानसिक अवस्थेतील एक बेवारस महिला आढळली, जी की आपल्या मुलाचा शोध घेत होती. तिला तिच्या मुलाला शोधून देण्याचे आमिष दाखवून निशांतने तिला पाटकळ गावात आणलं. त्यानंतर सावंत वस्तीवरती ठेवलं. दोन दिवसांपूर्वी तिचा गळा दाबून खून करण्यात आला. चौदा जुलै रोजी पहाटे या महिलेचा मृतदेह कडब्याच्या गंजीत ठेवून किरणचा मोबाईल तिथे ठेवला गेला. नंतर गंजीला आग लावण्यात आली. त्यावेळी किरणला घरातून बाहेर बोलावून डाळिंबाच्या बागेत लपायला सांगितलं. आग लागल्यानंतर गावकरी आग विझवण्यासाठी धावले. यात निशांतही सहभागी झाला, जेणेकरून त्याच्यावर कोणताही संशय येणार नाही. जळालेल्या मृतदेहामुळे सर्वांना किरणने आत्महत्या केल्याचं वाटलं, परंतु किरणचे वडील आणि पोलिसांचा संशय यामुळे हा बनाव उघडकीस आला. पोलिसांनी मोबाईलच्या सी डी आरवरून निशांतपर्यंत पोहोचले आणि त्यानंतर त्याने किरणच्या मदतीने रचलेल्या या सम सस्पेन्स खुनाचा उलगडा देखील केला. सध्या किरण आणि निशांत पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यावरती खुनाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. ज्या बेवारस महिलेची हत्या झाली तिची ओळख पटवण्याचा पोलीस प्रयत्न करत आहेत. या घटनेने मंगळवेढा तालुका आणि सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. स्थानिकांमध्ये देखील या घटनेने संतापाचे लाट उसळले आहे. पोलिसांनी या प्रकरणात इतर कोणाचा सहभाग आहे का याचाही तपास सुरू केलेला आहे. एकूणच किरण आणि निशांत यांनी केलेल्या या क्रूर कृत्यांमुळे एका निष्पाप महिलेचा जीव देखील गेलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास आपल्या पद्धतीने सुरू केलेला असून लवकरच सर्व तथ्य या घटनेतील सर्व तथ्य उघड होण्याची दाट शक्यता आहे. या बनाव केलेल्या आत्महत्या किंवा जळीत प्रकरणामध्ये किरण आणि निशांत हे नातेवाईक असल्याचं देखील म्हटलं जात आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सब Sahyadri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.